नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परळीचे माजी नगराध्यक्ष तथा ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजक बाजीराव धर्माधिकारी, तुमचं सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन. ते अभिनंदन एवढ्यासाठी की असं म्हणतात, चार ब्राह्मण किंवा चार अतिहुशार ब्राह्मण हे जर का एकत्र आणायचे असले तर दिव्य पार करावं लागतं. हे चौघजण जर का एकत्र आले तर त्या ठिकाणी संवादाच्या ऐवजी कदाचित विसंवाद होऊ शकतो अशी भीती असते. मात्र बाजीराव, तुम्ही हजारो ब्राह्मण हे एकत्र आणले, फक्त एकत्रच नाही आणले तर तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावर विचारमंथन घडवून आणलं. ब्राह्मण समाज, ब्राह्मण समाजापुढील आव्हानं, ब्राह्मण समाजापुढील वेगवेगळ्या नोकरीच्या संधी, व्यवसायाच्या संधी, सनातन हिंदू धर्म, त्यानंतर ब्राह्मण्य टिकलं पाहिजे यासाठी काय काय करता येईल, या सगळ्या विषयावर या ब्राह्मण ऐक्य परिषदेत उहापोह झाला. खरं तर ही ब्राह्मण ऐक्य परिषद दोन दिवसीय जर का झाली असती तर आणखी विचार मंथनातून अनेक विचार मौक्तिक बाहेर पडले असते. मात्र असो, हा पहिला प्रयत्न होता बाजीराव तुमचा, त्यामुळं तो यशस्वीच झालेला आहे. आता आणखी एक गोष्ट, ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये केतकी चितळे नावाच्या एका प्रतिथयश अभिनेत्रीनं म्हणा किंवा सध्या वेगवेगळ्या वादात अडकलेल्या महिलेनं म्हणा काही वक्तव्य केले, ते तिचं वैयक्तिक मत होतं. आपण जर का एखाद्या प्रमुख पाहुण्याला किंवा उद्घाटकाला, मग तो नेता असो, अभिनेता असो, सामाजिक कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो, कोणीही असो, त्याला जर का आपण आपल्या कार्यक्रमाला बोलवलं तर तो काय बोलेल याच्यावर आपण निर्बंध घालू शकत नाही. ठीक आहे, त्याला विषय दिलेला जर का असेल तर तो त्या विषयानुरूप थोडीफार अभ्यासपूर्ण माहिती मांडेल अशी अपेक्षा असते, पण त्याला कुठलीही संहिता घालून दिलेली नसते. मग ती ब्राह्मण ऐक्य परिषद असो किंवा इतर कुठल्याही जातीचा धर्माचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी अशी बंधनं घालताच येत नसतात. मग याच्यामध्ये आयोजकाचा तो काय दोष? केतकी चितळेंनी जे काही वक्तव्य केले असतील त्या वक्तव्याशी आयोजक सह म्हणजे आयोजकांचं त्याला समर्थन आहे असं कदापिही नाही. त्यांनी स्वतः देखील तसं म्हटलेलं आहे की त्यांच्या मताशी आम्ही सहमत नाहीये. मग असं असताना अतिशय घाईघाईनं बाजीराव धर्माधिकारी आणि केतकी चितळे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार देण्यात आली. आता पोलिसात तक्रार कुणी द्यायची? पोलिसात तक्रार देण्याचा कोणाला अधिकार आहे? प्रत्येकाला आहे.
जो या देशामध्ये राहतो, लोकशाही प्रधान देशामध्ये राहतो, ज्याला लोकशाही आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान मान्य, त्या प्रत्येकाला आपल्या भावना जर का दुखावल्या तर पोलिसात तक्रार करण्याचा अधिकार आहे. त्याबद्दल आमचंच काय, कुणाचंच काही मत असण्याचं कारण नाही. पण वक्तव्य केलेली आहेत केतकी चितळेने. केतकी चितळेने काय मुद्दा मांडला होता की ॲट्रॉसिटी या कायद्याचा दुरुपयोग केला जातो आहे. ही वस्तुस्थिती सुद्धा आहे ना काही प्रमाणात. आता तिनं पर्टिक्युलरली कुठल्या समाजाची किंवा कुठल्या व्यावसायिक बांधवांची जर का नामोल्लेख केला असेल तर तो चुकीचा म्हणता येईल. बरं, या सगळ्या प्रकरणात केतकी चितळेकडून जो काही काही लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्याबद्दल आयोजक म्हणून बाजीराव धर्माधिकारी यांनी मोठ्या मनानं दिलगिरी देखील व्यक्त केली. मग असं असतानाही बाजीराव धर्माधिकारी यांच्यावर देखील आयोजक म्हणून गुन्हा दाखल करण्यासाठी अट्टहास करण्यात आला. हा का करण्यात आला, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, या सगळ्यामध्ये काही राजकीय वास तर नाही ना, अशी देखील चर्चा सुरू आहे. आता त्या बाबतीत आम्ही जास्त खोलात गेलेलो नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की बाजीराव, तुमची काहीच चूक नाहीये. मुळात काय झालंय की तुम्ही त्या प्रभू वैद्यनाथ नगरीच्या नगराध्यक्षपदी जो कार्यकाळ पूर्ण केला ना, तोच कदाचित अनेकांच्या डोळ्यात खुपत असावा. तुम्ही एक वादातीत व्यक्तिमत्व आहात. प्रत्येकाशी हस हसतमुखपणे बोलणं, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणं, आपल्या जातीपेक्षाही इतर जातीच्या इतर धर्माच्या लोकांसोबत मैत्री दृढ करणं आणि आपल्या नेत्याच्या विषयी निष्ठा बाळगणं हे तुमचे गुण आहेत. आणि त्याच्यामुळं कदाचित या गुणाचाच फटका तुम्हाला वारंवार बसतो. यापूर्वी देखील तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शहराध्यक्षपद काढून घेण्यासाठी बराच आटापिटा झाला होता असं आम्ही ऐकलं आहे. आम्ही काही त्या भानगडीत पडलो नाहीत की नेमकं काय झालं होतं काय नाही. पण आज देखील म्हणजे ब्राह्मण ऐक्य परिषद ही बाजीराव धर्माधिकारी यांनी परळीमध्ये बोलवली. परळीमध्ये त्याचं अत्यंत सुंदर नेटकं नियोजन केलं. कुठेही कुणाला तक्रारीचा सूर काढता येणार नाही अशी व्यवस्था होती. स्वतः पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस माजी मंत्री पंकजा मुंडे या दोन्ही बहीण भावांना एका व्यासपीठावर येण्याची संधी या ब्राह्मण ऐक्य परिषदेमुळे मिळाली. या ऐक्य परिषदेत मोठ्या प्रमाणात विचारमंथन देखील झालं. मग असं असताना बाजीरावनं जे काही पुढाकार घेतलेला आहे त्यामुळं एका आपल्या देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या शहरातील ज्ञाती बांधवाचं किंवा जाती बांधवाचं उत्थान जर का होतंय तर त्याला समर्थन करायला पाहिजे. पण समर्थन करण्यापेक्षा कदाचित ज्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत किंवा ज्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत त्यांनी समर्थन देखील केलेलं असेल, पण केतकी चितळे हिच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल जर का आयोजक म्हणून बाजीराव धर्माधिकारी यांना दोषी धरून त्यांच्यावरही जर का गुन्हा दाखल होत असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं की पोलीस प्रशासन सुद्धा एवढ्या तातडीनं या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेत असेल तर आश्चर्याची बाब आहे. म्हणजे उद्या जर का बीडमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये किंवा इतर भागामध्ये एखाद्या राजकीय पक्षाची सभा असेल, त्या तिथल्या स्थानिकच्या पदाधिकाऱ्यांनी ती जर का सभा आयोजित केलेली असेल आणि त्या ठिकाणी जर का वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य त्या नेत्यानं जर का केली तर आयोजकावर सुद्धा गुन्हा दाखल केला जाणार का? किंवा एखादा सामाजिक कार्यक्रम असेल, एखादा व्यावसायिक कार्यक्रम असेल आणि त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांनी येऊन काही जर का बडबड केली म्हणून आयोजकावर गुन्हा दाखल केला जाणार का? हे लोकशाहीला धरून आहे का? कायद्यामध्ये आयोजकावर गुन्हा दाखल करण्याचं प्रावधान असेल देखील, पण म्हणून त्याची शहानिशा करणं तर गरजेचं आहे ना. खरोखरच बाजीराव धर्माधिकारी यांचा इतर धर्मीयांच्या, इतर ज्ञाती बांधवांचा, इतर जात बांधवांचा अवमान करण्याची भावना होती का? त्यासाठीच Bramhan ऐक्य परिषद बोलवली होती का? त्यांनी केतकी चितळे यांना स्क्रिप्ट लिहून दिली होती का की तुम्ही या पद्धतीनंच व्यक्त व्हा, या विषयावर तुम्ही महत्त्वाचे मुद्दे मांडा, या विषयावर या लोकांवर तुम्ही बोललंच पाहिजे, असं काही त्या दोघांमध्ये चर्चा झाली होती का? त्यांनी तशी काही स्क्रिप्ट दिली होती का? या सगळ्या गोष्टींचा शोध पोलिसांनी खरं तर चौकशीमध्ये करणं गरजेचं होतं, पण पोलिसांनी देखील तातडीनं गुन्हा दाखल करून घेतला. पण आता आणखी एक मुद्दा आहे की केतकी चितळे या किंवा इतर कुणीही, जो कोणी प्रमुख पाहुणा असतो त्याच्यावर तुम्ही बंधनं घालू शकत नाही की तुम्ही हेच बोललं पाहिजे आणि तुम्ही तेच बोललं पाहिजे. माणूस बोलण्याच्या ओघामध्ये, उदाहरणं देण्याच्या ओघामध्ये काही काही गोष्टी बोलून जातो. त्याचं ते काही इंटेन्शन नसतं की एखाद्या ठराविक वर्गाला त्यातून त्यांच्या भावना दुखावल्या जाव्या किंवा त्यांना दुःख पोहोचावं, अशा कुठल्याही भावना नसतात. अनेक ठिकाणी अनेक वेळा असे प्रसंग होतात, पण आयोजक म्हणा किंवा संबंधित व्यक्ती म्हणा यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर सामोपचाराने प्रकरणं मिटवली देखील जातात. पण इथं बाजीराव धर्माधिकारी यांनी जी ऐक्य परिषद भरवली, कदाचित ती अनेकांना पटली नसेल, रुचली नसेल आणि त्याच्यामुळं या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया तातडीनं झाली असेल. जे काही झालं, आमचं प्रामाणिक मत असं आहे की बाजीराव तुम्ही कुठंच चुकलेलं नाहीये. अत्यंत नेटकं सुंदर नियोजन तुम्ही केलं, अत्यंत चांगलं ऐक्य परिषदेचं आयोजन तुम्ही केलं. लांब लांबून म्हणजे महाराष्ट्राच्या विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर खानदेश, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून या परिषदेसाठी लोक आलेले होते, विचारवंत आलेले होते. त्यामुळं तुम्ही यशस्वीच झाला. आता ठीक आहे, सामाजिक काम करताना अशा घटना घडत असतात, अशा अनेक प्रसंगांना सामोरं जायचं असतं, हे आम्ही तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही सामाजिक कामासोबतच राजकारणामध्ये देखील सक्रिय आहात. पण खेद एवढाच वाटतो की बोललं कुणी आणि त्याची शिक्षा कोणाला, हे व्हायला नको. परळीचं जे सौहार्द आहे आणि त्यातल्या त्यात बाजीरावसारखा जो सोबर स्वभावाचा, अत्यंत साधा राहणीमान आणि उच्च विचार या पद्धतीनं जगणाऱ्या माणसाचं नाव जर का यामध्ये टाकलं नसतं तर निश्चितपणे एक चांगला पायंडा पडला असता. परंतु जे काही झालेलं आहे ते दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासन तपास करेलच आणि यामध्ये जर का बोलणारे किंवा आयोजक हे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल. पण एक आहे की अशा गोष्टींमुळं दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये जर का तेढ निर्माण होणार असेल तर दोन्ही जातीच्या प्रमुख लोकांनी एकत्रित बसून अशी प्रकरणं पोलिसांपर्यंत न न जाऊ देता किंवा सोशल मीडियातून त्यावर क्रिया प्रतिक्रिया न येऊ देता थांबवली पाहिजे, तरच समाजाचं सौहार्द टिकून राहील असं आम्हाला वाटतं. न्यूज ॲट व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.